सगळ्या कव्हरेजकडे लक्ष आहेच, जरांगे पाटलांच्या आंदोलनाकडे, उपोषणाकडे, भाषणाकडे. मात्र या दरम्यान या त्यांच्या मुख्य मागणीकडे, जी मागणी आहे मराठ्यांचा सरसकट सगळ्या सोयऱ्यांसकट ओबीसीमध्ये समावेश, याच्या वैधानिक कायदेशीर योग्य अयोग्यतेच्या बाबतीतली सुद्धा चर्चा सुरू आहे. याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत संविधान आणि कायदेविषयक अभ्यासक उल्हास बापट आपल्यासोबत आहेत. बापटजी, आपलं स्वागत आहे पुढारी न्यूजवर. माझा स्पेसिफिक पहिला प्रश्न आहे, पुन्हा एकदा आपण स्क्वेअर वनला सगळे म्हणून आलेलो आहोत आणि तो एकमेव प्रश्न आहे, मराठ्यांचा सरसकट सगळे सोयरे यांच्या सकट ओबीसी समावेश होऊ शकतो का? कायद्याची तरतूद काय सांगते?
काय झालंय, दिवसेंदिवस हा प्रश्न जास्त क्लिष्ट होत चाललाय आणि मी कुठल्याही राजकारणात, कारण आत्तापर्यंत मी जे ऐकतोय प्रत्येकजण बोलताना कुठल्या तरी पक्षाची किंवा एखाद्या आयडिओलॉजीची बाजू घेऊन बोलतोय. मी फक्त घटनेमध्ये काय लिहिलंय एवढंच आपल्यापुढे मांडणार आहे. आता हा जो प्रश्न आहे हा स्वातंत्र्यापूर्वीपासून चालू आहे. म्हणजे घटना समितीमध्ये माझ्या ज्ञानाप्रमाणे 22 जानेवारी 1947ला पंडित नेहरूंनी ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन मांडलं, त्यात त्यांनी, आणि तेच पुढे प्रिॲम्बल झालं आपलं राज्यघटनेचं, त्यात स्वच्छ शब्दात म्हटलं आहे की सामाजिक न्यायाची आवश्यकता आहे, दुर्बल घटकांसाठी खास काही तरतुदी करणं आवश्यक आहे. आणि तेच बरोबर आपल्या राज्यघटनेत केलेलं आहे की 14व्या कलमामध्ये कायदा सगळ्यांना समान आहे, परंतु 15व्या कलमामध्ये schedule caste, schedule tribes, backward class, स्त्रिया आणखी मुलं ही स्पेशल कॅटेगरीज धरली आहेत, वीकर सेक्शन्स धरली आहेत आणि त्यांच्यासाठी खास तरतुदी राज्याला करता येतील असं लिहिलं आहे. त्याच्याखाली आता हे रिझर्वेशन जे आहे ते 15 आणि 16 खाली करता येतं, उघड आहे. घटना समितीमध्ये आंबेडकरांनी असं सांगितलं की मी का घटना समितीचं म्हणजे का आलो घटना समितीमध्ये, तर हे जे दुर्बळ घटक आहेत, शेड्यूल कास्ट जे आहेत त्यांच्या प्रगतीकरता आलो. आणि त्यांनी असं सांगितलं की लोकशाही म्हणजे सगळेजण सारखे आहेत, मग ज्यांच्यावर आपण वर्षानुवर्ष अन्याय केला, पिढ्यानपिढ्या अन्याय केला, त्यांना वर आणण्याकरता रिझर्वेशन ठेवणं आवश्यक आहे आणि म्हणून त्यांनी रिझर्वेशनची भूमिका केली. प्रश्न कुठे येतो की कोणाकरता ठेवायचं आणि किती ठेवायचं. त्याबद्दल आंबेडकरांनी स्वच्छ शब्दात सांगितलं की समानता हा नियम आहे आणि रिझर्वेशन हा अपवाद आहे, रिझर्वेशन हा फंडामेंटल राईट नाही. एक आधी पहिली गोष्ट लक्षात घ्या, समानतेचा अधिकार हा फंडामेंटल राईट आहे आणि रिझर्वेशन ही खास दिलेली तरतूद आहे, तो फंडामेंटल राईट नाही. मग आंबेडकर असं म्हणाले की जो अपवाद आहे तो नियमापेक्षा मोठा होऊ शकत नाही आणि त्यामुळे रिझर्वेशन 50%हून जास्त देता येणार नाही. हाच बरोबर मुद्दा केंद्र साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने उचलून धरला आणि सांगितलं की 50%च्या वर रिझर्वेशन देता येणार नाही. तेव्हा आत्ताचा जो कायदा आहे त्याप्रमाणे 50%च्या वर रिझर्वेशन देता येणार नाही. आता प्रश्न असा उरतो की मराठा या ओबीसीमध्ये येतात का?
तर ट्रिपल टेस्ट सांगितलेली आहे सुप्रीम कोर्टाने. ट्रिपल टेस्ट याचा अर्थ असा की मागास आयोगाने मराठा समाज मागास ठरवायला पाहिजे एक, त्यानंतर एम्पेरिकल डेटा उपलब्ध पाहिजे दोन, आणि 50%च्या वर देता येणार नाही तीन. या तीन गोष्टी आहेत. या तीन गोष्टी जर का ते बसलं तर मराठा समाज हा ओबीसीमध्ये घालता येतो. आता 50%च्या वर आरक्षण देता येणार नसल्यामुळे 50%च्या बाहेर मराठ्यांना आरक्षण देताच येणार नाही आणि ते मागास असतील असं डिक्लेअर झालं तर ते ओबीसीत येतात. ओबीसीची व्याख्याच ती आहे, social and educationally backward class, त्याच्यात ते येऊ शकतात. तेव्हा जरांग्यांची जी आत्ताची मागणी आहे की आम्हाला रिझर्वेशन पाहिजे आणि ते ओबीसीतूनच पाहिजे, हे सध्या तरी कायद्याला धरून आहे. आता यातून मार्ग कसा काढायचा हे थोर आपले राजकारणी लोक जे सगळे बसलेत, शेवट लक्षात घ्या की politics is race for power.
हो.
त्यामुळे सत्ता टिकवण्याकरता किंवा सत्ता मिळवण्याकरता वेड्यावाकड्या मार्गांचे उपयोग केले जातात.
बरं
तर मी जे आत्ता सांगितलं त्याप्रमाणे मागास आयोग पाहिजे, त्यांनी मागास ठरवलं पाहिजे मराठा समाजाला, त्याचा एम्पिरिकल डेटा उपलब्ध पाहिजे, त्याचं कंटेम्परेनियस पाहिजे असंही सुप्रीम कोर्टाने म्हटलं.
बरं. हो.
म्हणजे आत्ताचा पाहिजे, या क्षणाचा, कुठला तरी 50 वर्षापूर्वीचा चालणार नाही आणि ते 50%च्या वर जाता कामा नये.
बरं.
ही राज्यघटनेची पोझिशन आहे, तेवढी फक्त मी तुम्हाला सांगतो.
बापट सर, यामधला एक मुद्दा मराठा तज्ज्ञांकडून, अभ्यासकांकडून वेळोवेळी मांडला गेला तो असा की समजा मराठ्यांच्या बाबतीत या सगळ्या कसोट्या लावायच्या, शास्त्रीय चाचण्या लावायच्या, सर्वेक्षण करायचे आहेत, पण 80 आणि 90च्या दशकामध्ये महाराष्ट्रातले जे काही ओबीसी घटक या किंवा जाती समूह या ओबीसी यादीत घालण्यात आले तेव्हा मात्र इतके मोठे अभ्यास सर्वेक्षण झाली नव्हती, मग आमच्या बाबतीत या कसोट्या का? आणि मग तसं असेल तर मग आधी ज्यांची रद्द करा आरक्षण.
नाही, याचं उत्तर मी देऊ शकणार नाही, हे पुन्हा राजकारणाचा भाग झाला. आता साधारण 22-22.5% हे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब आहे, 50%पर्यंत म्हणजे 27% हे ओबीसी आहे.
हो.
तर तो जो घटक आहे तो सगळ्यांनी वाटून, सामंजस्याने वाटून घेतला पाहिजे. ओबीसींना अशी कडक भूमिका घेता येणार नाही की मराठी इथे येऊच नाहीत. त्यामुळे हा लढा जो आहे ना, हा ओबीसी विरुद्ध मराठा अशा तऱ्हेचा हा राजकीय लढा आत्ता मला झालेला दिसतोय. तर याच्यात दोघांनी सामंजस्याने भूमिका घ्यायला पाहिजे, तोडगा काढायला पाहिजे. जे काय मिळणार ते 50%च्या आतच मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे जरांगेंची आत्ताची जी मागणी, ती मागणी बरोबर आहे, ती पूर्ण कशी करायची ते मुख्यमंत्र्यांनी ठरवावं.
आणखी एक मुद्दा यातला असा की ओबीसी समावेशाच्या बाबतीत बाकी जाती समूहांनी आक्षेप व्यक्त केला आहे, ओबीसी जाती समूहांनी, तर दुसरीकडे मराठा तज्ज्ञांकडनं या बाबतीतला हैदराबाद गॅझेट, सातारा गॅझेट आणि अन्य जुने संदर्भ, ते संदर्भ जसे कायद्याचे आहेत, ते संदर्भ जसे जुन्या गॅझेटचे आहेत, त्याचप्रमाणे घटना तज्ज्ञांच्या बाबतीत किंवा त्याच्या आधी शाहू महाराजांपासून किंवा अन्य कोणतेही असे मान्यवरांचे संवाद जेव्हा काही झाले होते की मराठा हे ओबीसी मध्ये कसे यायला हवेत किंवा त्यांनी आरक्षणाचा लाभ घेतला पाहिजे, हे दाखले मराठा तज्ज्ञ देत आहेत. आणि सांगण्याचा उद्देश असा की मराठ्यांचा ओबीसी समावेश ही काही आज पुढे आलेली मागणी नसून त्याला अनेक वर्षांचा इतिहास, या मागणीचा एक स्वतःची उत्क्रांती आहे, त्या विचाराची थॉट प्रोसेसची उत्क्रांती आहे. याकडे आपण कसं पाहाल?
नाही, मी सांगितलं तसं की याला मागास आयोग जो आहे त्यांनी हे सगळं मान्य करायला पाहिजे. आपण इतिहासात काय झालं आणि एव्होल्युशन कसं झालं याला काही महत्त्व नाही. त्यांनी काय म्हटलं, या क्षणाला काय स्थिती आहे ती आपल्याला बघायची आहे. या क्षणाला काय होतं, मराठा समाज हा काही सगळा मागास अर्थातच नाही. जे मिनिस्टर कोटीच्या कोटी ज्यांची इस्टेट आहे आणि मर्सिडीज आणि लेक्सेसमधनं जे हिंडतात ते अर्थातच मागास नाही आहेत. परंतु माझ्या घरी काम करणारी जी बाई आहे धुण्या भांड्याची, ती चौथी पास आहे, ती मराठा आहे, ती निश्चित मागास आहे, तिच्यासाठी आरक्षण असणं आवश्यक आहे. त्यामुळे अशा लोक म्हणजे क्रिमी लेअर थोडक्यात ओबीसीतला सगळा क्रिमी लेअर पण काढायला पाहिजे. हा जटिल प्रश्न आहे, तेव्हा हा राजकारणी लोकांनी मॅच्युरिटी दाखवून सोडवायला पाहिजे. इथे घटना तज्ज्ञांचं कामच नाही आहे खरं काही. ह्या सामोपचारांनी आणि एकमेकांशी कॉम्प्रोमाइज करून हे सोडवण्याचा प्रश्न आहे. परंतु मराठा जे मागास मराठा आहेत त्यांना रिझर्वेशन मिळणं आवश्यक आहे आणि टोटल रिझर्वेशन 50% वर जाता कामा नये. हे घटनेचं हे काळ्या दगडावरची रेष आहे.
हो.
म्हणजे 72 साली हा इंद्र साहनी जो नियम दिलाय, म्हणजे आता 30 वर्ष होऊन गेली, 40-30 वर्ष होऊन गेली, हा नियम आहे भारतात, तो मोडता येणार नाही आपल्याला.
बापट सर, पुढचा मुद्दा असा की सध्या हे आंदोलन चालू आहे महाराष्ट्रात, मुंबईत, आणि मागणी केली जाते राज्य शासनाकडे. त्यातला मेरिटचा भाग सोडून द्या, त्या मागणीमधलं मेरिट किंवा मराठ्यांना मिळू शकतं किंवा नाही, पण प्रोसेसचा भाग म्हणून राज्य शासनाने समजा उद्या जाहीर केलं, जसं यापूर्वीच्या राज्य शासनाने केलं होतं, जाहीर दिलं की ओबीसी मध्ये मराठा समाजाचा सरसकट समावेश, समजा आपण हे केवळ उदाहरणापुरता, अकॅडमिक डिस्कशन पुरता बोलतोय, असं झाल्यास पुढची प्रोसेस काय असेल, त्याच्यामध्ये मग ओबीसी आयोग, केंद्रीय खातं आणि न्यायालय या तिघांचा रोल कसा असेल?
नाही, आता तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. जोपर्यंत हे लेजिस्लेचरमध्ये चर्चा चालली आहे किंवा राजकारणाच्या लोकांमध्ये चर्चा चालली आहे तोपर्यंत आपल्याला न्यायालयाकडे जाता येत नाही. विधेयक न्यायालयात चॅलेंज करता येत नाही. विधेयकाचं रूपांतर ज्यावेळी कायद्यात होतं, त्याच्यावर गव्हर्नरची सही झाली, राष्ट्रपतींची सही झाली की तो कायदा होतो. कायदा झाला की तो राज्यघटनेशी जुळता मिळता आहे की नाही हे पाहण्याचा अधिकार जो आहे तो सुप्रीम कोर्टाकडे, हायकोर्टांकडे आहे. आणि तो जर का बेसिक स्ट्रक्चरशी मूलभूत केशवानंद भारती खटल्यामध्ये सांगितलंय की प्रत्येक कायदा हा घटनेच्या चौकटीत घटना दुरुस्ती सुद्धा घटनेच्या चौकटीत करायला लागते.
बरं.
घटना दुरुस्ती जरी घटनेच्या मूलतत्वांच्या विरुद्ध झाली तर ती घटना बाह्य ठरवली जाते, जशी आतापर्यंत ठरवली गेली आहे 2-4 वेळा.
बरं.
तेव्हा हा कायदा पास करा तुम्ही, मग तो बरोबर आहे का चूक आहे हे सुप्रीम कोर्ट ठरवेल.
पण मी मगाशी जसं म्हणालो की यापूर्वी असे जेव्हा प्रकार झाले काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये सुद्धा, त्यानंतर त्याला लगेचच चॅलेंज करण्यात आलं होतं. आता जर का असा काही प्रकार करण्याचा प्रयत्न झाला, आणि पुन्हा आपण हे एक चर्चा म्हणून घेतोय की राज्य शासनानं हा असंतोष आणि मुंबईसारखं महत्त्व लक्षात घेऊन जर का विशेष अधिवेशन बोलावणं असेल, अध्यादेश काढणं असेल, असे कोणतेही उपलब्ध पर्यायांचा वापर केल्यास त्याची पुढची नैसर्गिक कायदेशीर प्रक्रिया कशी तुम्हाला वाटते, सुरळीत किंवा अडचणीची?
हा नाही, कसं होतं, अनेक राज्यांमध्ये 50%च्या वर आरक्षण देण्याचा प्रयत्न झालेला आहे. हा काही महाराष्ट्र पहिलं राज्य नाही आहे.
हो.
सर्व राज्यांमध्ये हायकोर्ट लेव्हलला ते उडवण्यात आलेलं आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये जेव्हा 50% एक्सीड झालं त्यावेळी बॉम्बे हायकोर्टनी का तसा निर्णय दिला मला माहीत नाही, परंतु ते चालेल असा निर्णय दिला.
हो.
वास्तविक 141 कलमाखाली सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं आहे तो निर्णय बंधनकारक असतो सगळ्या हायकोर्टांवर. सुप्रीम कोर्टाने जर का सांगितलं 50%च्या वर मिळणार नाही तर हायकोर्टाने थोडंसं त्यांची मर्यादा ओलांडली, अर्थातच ते सुप्रीम कोर्टात रद्द झालं. फक्त तमिळनाडूमध्ये 69% रिझर्वेशन आहे, ते सोडलं तर कुठेही 50ऐवजी 52 होऊ शकते. एक्सेप्शनल केसमध्ये 1-2% वाढू शकतात.
हो.
आता तमिळनाडूचं वाढलं आहे त्याची अगदी वेगळी बॅकग्राऊंड आहे, ते 9व्या शेड्यूलमध्ये टाकलेलं आहे. 9व्या शेड्यूलमध्ये असेल तर त्याला चॅलेंज करता येत नाही, तो वेगळा भाग झाला. त्यामुळे महाराष्ट्रापुरतं बोलायचं जर का आपण ठरवलं तर इथे कायदा तुम्ही करा, तो सुप्रीम कोर्टाने दिलेल्या नियमानुसार करा, मागास आयोग पाहिजे, एम्पिरिकल डेटा पाहिजे आणि 50%च्या वर जाता कामा नये.
बरं. हो.
हा कायदा तुम्ही केला तर तो सुप्रीम कोर्टात टिकणारच आहे, न टिकायचं काही कारणच नाहीये. आणि शेवट सुप्रीम कोर्ट ठरवेल. शेवट एक लक्षात ठेवा की Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution.
हो.
तुम्हाला काय वाटतं, पंतप्रधानांना काय वाटतं, चीफ मिनिस्टरला काय वाटतं किंवा जरांग्यांना काय वाटतं याच्यावर राज्य चालत नाही.
बरं.
राज्य राज्यघटनेप्रमाणे चालतं.
पण बापट सर, मी शेवटचा प्रश्न घेतोय. आपण मगाशी जो ट्रिपल टेस्ट, मागासवर्गीय आयोग आणि त्याची मान्यता म्हणालात, आता हे कसं झालंय, ज्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं की to have the cake and eat it too, मग तो खाल्ला पण आहे आणि तरी सुद्धा केक बाकी राहिला, असं होणार नाही. त्यांना 50%च्या आत का घेतलं जात नाहीये? कारण मुळातच ते तिकडे आहे. त्यांना ओबीसीत घेतलं तर त्यासाठी मुळात जागा बनवावी लागेल आणि मग ते 50%च्या आत राहील. तेच होत नाहीये कारण आतापर्यंतच्या सगळ्या आयोगांनी याला नकार दिलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की मराठ्यांचं असं मागास असणं सिद्ध होत नाही. शेवटचा फक्त आयोग सोडता, गायकवाड आयोग सोडता. आता या आयोगांच्या सुद्धा वैधता आणि अभ्यासांच्या म्हणजे त्यांच्या एम्पिरिकल डेटा, त्यांच्या रिसर्चबद्दल सुद्धा आक्षेप आहेत.
बरोबर.
पुन्हा अशा परिस्थितीमध्ये धड पुढेही जाता येत नाहीये, धड मागेही राहता येत नाहीये, धड ना ट्रिपल टेस्ट, धड ना आयोग, तर मग मार्ग कसा काढायचा?
नाही, अगदी बरोबर आहे तुमचं. इथेच सगळा जो धरसोडपणा चाललेला आहे तो इथेच चाललेला आहे. म्हणजे मी जस्टिस बापट कमिशन जे होतं ते माझ्याहून खूप सिनियर होते 10-15 वर्षांनी, पण त्यांच्याबरोबर चर्चा केली होती.
हो हो.
त्यांनी स्वच्छ शब्दात सांगितलं होतं की मराठा मागास असूच शकत नाही. ज्यांचे साखर कारखाने आहेत, ज्यांची शिक्षण संस्था आहेत, ज्यांचे मुख्यमंत्री आहेत, ते मागास कसे असतील असं ते मला म्हणाले. परंतु त्यात मी त्यांना असं म्हटलं की त्यातला काही भाग मागास आहे, क्रिमी लेअर काढून टाकली तर बाकीचा मागास आहे. तर याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे आणि सगळ्यांनी सामोपचाराने सगळ्यांना पटेल असा मार्ग काढायला पाहिजे. आत्ता त्यातनं मार्ग दिसत नाहीये, पण मी तुम्हाला मगाशी सांगितलं तसं याच्यावर कायदा करा. तो कायदा जर का घटनेला धरून असेल तर सुप्रीम कोर्ट मान्य करेल, घटनेला धरून नसेल तर तो अनकॉन्स्टिट्युशनल ठरवला जाईल.
उल्हास बापटजी, धन्यवाद. आपण सविस्तर विश्लेषण केलं आणि या बाबतीतल्या विविध मार्ग, पर्याय आणि त्याबद्दल आपण चर्चा घडवून आणली, त्यासाठी तुम्ही इनपुट्स दिले, यासाठी तुमचे आभार.
Thank you.